नमस्कार. नांदेड लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव चव्हाण यांनी बुधवारी आपले नामांकन पत्र दाखल केले. तत्पूर्वी सकाळी शहरातील जुना मोंढा टावर येथून काँग्रेस पक्षाने प्रचंड मोठी रॅली काढून जोरदार शक्ती प्रदर्शन करत निवडणुकीच्या मैदानात एंट्री केली. माजी मंत्री अमित विलासराव देशमुख, आमदार मोहना अण्णा हंबर्डे तसेच उमेदवार वसंतराव चव्हाण, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष हनुमंत पाटील बेटमोगरेकर, अब्दुल सत्तार मुन्ना अब्बास, सौ आशाताई श्यामसुंदर शिंदे, दिलीप पाटील बेटमोगरेकर, बालाजी पांडागळे, मुन्ना अब्बास, श्याम दरक, डॉक्टर सुनील कदम यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती.
आता अशोक चव्हाण तर भाजपमध्ये गेलेले आहेत. तुमचे त्यांच्या परिवाराशी अजूनही ऋणानुबंध आहे, राहणार आहे?
ही वैचारिक लढाई आहे आणि दोन कुटुंबातले जे संबंध आहेत ते संबंध म्हणजे ते काही असे एवढ्या लवकर संपुष्टात येत नसतात. त्यामुळं या वैचारिक लढाईमध्ये आता वसंत चव्हाण हे काँग्रेसचे नेते जिल्ह्याचे आहेत आणि आज त्यांच्या प्रचाराच्या सभेला काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी आज इथं आलेलो आहे आणि मला विश्वास आहे सामान्य माणूस हा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे असं आम्हाला पाहायला मिळतं आणि त्यांचा विजय हा निश्चित आहे.
मराठवाड्यात सर्व जागा काँग्रेसच्या येतील, महाविकास आघाडीच्या येतील, आपण भाषणात असा उल्लेख केला. अशोक चव्हाण आता गेलेले आहेत, त्याचा किती फरक पडेल, काही वाटतं?
मला असं वाटतं की महाविकास आघाडीच्या पाठीशी सामान्य माणसं उभी आहेत. भारतात आणि महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं राजकारण सुरू आहे त्याचा मतदारांना वीट आलेला आहे, मतदार चिडलेले आहेत, मतदार आज बोलतायत आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की मराठवाड्यामध्ये विशेषतः महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची तर हवा आहेच, पण त्याचा जोर मराठवाड्यामध्ये अधिक आहे.
आपण.